लग्न हा विधी आहे का इव्हेंट आहे आणि याच्यावरती बॉलिवूडचा किती प्रभाव?
हो.
बाप
अरे बापरे!
छान, छान, छान.
बोल, बोल.
हा काय झालंय, मला असं वाटतं की वास्तविक आता अगदीच मागे वळून बघायचं म्हटलं तर सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये लग्न होत होते.
हं. हं.
आपण आपल्या आई वडिलांच्या लग्नांचे अल्बम सीडी काही बघितला असेल त्यावेळेस ते व्ही एच एस काय व्ही आर एस काय ते असायचं.
हं. वीस V V H S.
तर हा प्रकार कुठेच नव्हता. मला असं वाटतंय की हा प्रकार बॉलिवूड, रामदास स्वामींनी दासबोधामध्ये असं म्हटलं आहे की लग्नामध्ये नाही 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 की लग्नामध्ये गाऊ नये, म्हणजे ते एक वर्ज मानलेलं आहे.
हं. अच्छा, मला वाटलं बॉलिवूड नंतर रामदास स्वामी म्हणलास. असं नको काय. हां. हं.
पण आज आपण लग्नांमध्ये म्हणतोय संगीत हा जो एक खूप मोठा इव्हेंट झालेला आहे
काय करू? काय करू नये?
हं.
आणि मग त्या दोघांची ती एक फ्रेम असणार, तिथून मागे ते
हं.
एंट्री.
हं.
येस.
फटाके, ती एंट्री, तो lehenga.
बाय the way, बँगलोरमध्ये एक महिला सिरियसली इंजुर्ड झाली त्या फटाक्यामुळे.
हा,
लग्ना दिवशीच ती पूर्ण इंजुर्ड
हो, भरपूर झाले किस्से. हो.
तर या सगळ्याचं मला असं वाटतं की प्रचंड बॉलिवूडचा पगडा
झाली.
हं.
आणि आपण कुठेतरी हिरो हिरोईन आहोत.
हं.
ते डब स्मॅश सारखी गोजी गोष्ट गाजली होती, म्हणजे ती काय की
हं.
हं.
ते हिरो हिरोईनचे डायलॉग आपण म्हणायचे आणि आपण हिरो हिरोईन व्हायचं.
हं.
हं.
सो आपण हिरो व्हायचं आणि मग तो तशा पद्धतीने कॅमेरावाले पण आजकाल हुशार झालेत,
हं.
हं.
तशा पद्धतीने ते सिनेमॅटिक शॉर्ट्स घ्यायचे, एडिट घ्यायचे, मागे ते एक संगीत लावायचं तसं
एडिट करून देणार तुला जाणार.
बरोबर.
की आपण स्वतःला आपण हिरो हिरोईन वाटतो आणि त्यांचे त्या पद्धतीने पैसे जातात. त्यामुळे इव्हेंट हा शंभर आणि पाचशे टक्के झालेलाच आहे लग्न,
हं.
हं.
तो इव्हेंट म्हणून मोठा झालेला आहे.
हं.
असं नाही की बऱ्याचदा मी असंही बघितलंय की प्रेमविवाह आहे, दोघांचं सगळं व्यवस्थित आहे, चांगलं आहे,
हं, हं.
हं.
पण तरीही त्यांना तो इव्हेंट करावासा वाटतो.
हो.
तिथे लोक आणि तिथे लोकांना एक, आता आपण जर उत्तरेकडे बघितलं
याच्यामध्ये हं.
हं.
तर ती तर एक स्वतःच्या प्रकारची, हा नाही पण ती एक आपली अवकात दाखवण्याचा एक तो
इंडस्ट्री. हं,
हं.
सोहळाच असतो की
हं.
हं, हं.
आम्ही किती करू शकतो.
हं.
हं.
महाराष्ट्रामध्ये तसं नाही म्हटलं तरी महाराष्ट्राने मराठी लोकांच्या मला याच्यात हा जो एक हिरो हिरोईन म्हणण्याचा हे आहे, कारण तुम्ही युट्यूबवर जाऊन बघा ते चॅनल काढलेलं असतं, त्याच्यावर एकच व्हिडिओ असतो आयुष्यभराचा आणि तो त्यांचा तो वेडिंग सिनेमॅटिक आणि
हं. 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 ड्रोन लावून वगैरे ते शूट केलेलं आहे.
हा ड्रोन लावून आणि ते सगळं केलेलं असतं.
हो.
त्यामुळे हा इव्हेंटच आहे, याच्यामध्ये कुठेही. आणि अधिक सांगायचं झालं तर मला मी जेवढे हे इव्हेंट बघितले त्याच्यात आई बापाचा कष्टाचा पैसाच खर्च केला जातो.
हं.
किंवा कर्ज काढून इव्हेंट चालू.
हा कर्ज काढून ते कर्ज कोण फेडतं, पण ते आई बापच फेडतात.
हो.
मला मुलांकडून कुठेही असं हे दिसलं नाहीये जे मुलगा आणि मुलगी आहे, कारण लग्न लावून देणं ही परत आई बापाची जबाबदारी आहे.
हं.
अशाच भावनेतनं गोष्टी होत आहेत आणि हा आपल्या मुलासाठी केलेला आता शेवटचा खर्च, अशा पद्धतीने आई बापही ते लाड पुरवत आहेत.
हं.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? तुम्ही सहमत आहात का?
मी सहमत या अँगलने आहे,
मला
हं.
की जो बाजारीकरण झालं, बॉलिवूडचा जेवढा दोष आहे त्याच्यात, दोष नाही म्हणता येणार.
हं.
शेवटी हे बघ, माझं काय म्हणणं आहे, विराट कोहली, अनुष्का किंवा रणवीर दीपिका ह्यांच्या लग्नालाही लोकं बघणार आणि त्यातनंही त्यांना रेव्हेन्यू जनरेट होणार आहे.
हं. हं.
समजतंय?
हं.
त्यांना त्यांचा तो व्यवसाय आहे.
तू शेतकऱ्यांनी शेती करतानाचा फोटो टाकून टाकला तर तो त्याचा व्यवसाय, त्यातून त्याला वेगळं काय मिळालं ते वेगळं मिळालं.
हं. हं.
तसा तो त्यांचा व्यवसाय. सामान्य कुटुंबातल्या लोकांनी जेव्हा लग्न करतो आपण तेव्हा त्यांना कळलं पाहिजे आपण त्यांच्यासारखे दिसतो का.
हं.
बरं माझा व्हिडिओ मी काढतोय हा बघून मला रेव्हेन्यू जनरेट होणार आहे का? बरं इंस्टाग्रामसाठी मी कितपत खेचर बनू शकतो याचा एक विचार केला पाहिजे.
हं.
खेच.
हा, तू विचार कर ना. अरे मी लिटरली असे बघितलेत पोरं, तीन दिवसापूर्वी मुलीला भेटलाय, लग्न ठरलंय अरेंज मॅरेज मध्ये, आणि त्याच्या साता जन्माच्या गाठीचं गाणं होतं रे.
होय होय होय.
अरे तू कसं ठरवतो?
हो.
अरे मी ते आपल्याला गाजर आणायला गेलं तरी आपण दोन दिवस ह्या भाजीवाल्याकडे बघतो, नको नको नको. हा कस. आणि ती अरे here to for ever.
हो.
हं.
अरे महिनाभरापूर्वी ब्रेक ब्रेकअप केलाय ताई तू,
हं.
हम्म.
कसं तू जन्म. आणि बरं हे सगळं फेक आहे, हे आपल्याला दिसतंय आणि त्यांनाही माहिती की ते फेक करतायत, पण आता आयुष्यात एकच मौका येणार आहे त्यांना, म्हणून ते सगळं
दिसतंय.
एक्झॅक्टली मला हेच म्हणायचंय की लहानपणापासून ना तुम्हाला अं, खेळायला जाऊ दिलं, ना तुम्हाला काय कम्युनिकेशन स्किल्स डेव्हलप होऊ दिले, ना तुम्ही काय कलेला गेला, कलेला दोन गेले तर दोन कानपट्टे मारून अभ्यासालाच बसवलं किंवा शिकवणीला घातलं.
सुरू आहे की हम्म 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 हम्म
याच्यानंतर पोरग कॉलेजमध्ये गेलं,
हम्म
हं.
कॉलेज कॉलेजमध्ये जाऊन सुद्धा त्या पोराचं किंवा त्या पोरीचं अपोजिट जेंडर इंटरॅक्शन समजा झिरो असलं, हा झिरो असलं, ते पोरग परत ते शिक्षणाच्या नादाला लागलं,
झिरो झिरोच.
हं.
वायवा क्लिअर केल्या, परीक्षा क्लिअर केल्या, याच्यानंतर तो झक मारत तो नोकरीला लागला असेल.
हम्म हम्म
ते एवढ्या सगळ्या आयुष्यात त्याच्या साठी ते दोन दिवस जे आहेत ते त्याला अटेन्शन मिळण्याचे आहेत, ते त्याचे दिवस असतात.
ते हिरो बनायचा चान्स आहे.
पण ते तुम्ही कसं काय नाही म्हणताय की त्याला ते नाही आणून द्यायचं?
अरे Adnyat Adnyat प्रॉब्लेम काय आहे की तो जो हिरो बनतोय ते हार्मलेस असतं, काही इश्यू नाही, त्याच्यात लोक कर्ज काढून ते करतायत. बरं धोकेदायक ठिकाणी जाऊन ते व्हिडिओ बनवले जातात, तिथं स्वतःच्या दुसऱ्याच्या जीवाला धोका आहे ना.
शंभर टक्के.
हं.
मी तुला सांग, अरे माझा एक मित्र आहे रे, नाचरे मोरा, आम्ही गॅदरिंगला शाळेत बसवायचो तेव्हापासूनचा मित्र, नाचरे मोराच्या ऑडिशनसाठी असं असं करायचं असतं ना फक्त, त्याच्यात तो रिजेक्ट झालेला आहे.
हम्म.
आणि तो मितवा गाण्यावर नाचत होता लग्नात, त्या त्या अख्खं ते शाहरुख खान बनत होता तो.
हो.
अरे तुला नाचरे मोरासाठी घेतलं नव्हतं आम्ही. हा मग त्याला नसेल का हे जे ज्ञात की आपण जे करतोय हे करण्यासाठी शाहरुख खानने तीस वर्ष ते काम केले,
हं.
हम्म.
आयुष्याचे ते तेवढे दिलेत तेवढे दिवस, तेवढं आरोग्याशी खेळलाय तो स्वतःच्या, तेव्हा जाऊन त्याला ते जमतं आणि लोक त्यासाठी पैसे देतात.
बरोबर. हं.
बरं आपण त्यातले आहोत का? एवढे पैसे तिथं घालवायची काय गरज आहे? सगळ्यात महत्वाचं, आता तुला माहिती आहे का की
याचा पिअर प्रेशर पण आलंय काय?
हो गोलनी केलं की
नक्कीच आलं.
म्हणजे मग
Adnyat करणार.
नाही, आता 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 तुम्ही हे जे काय बोललात सगळं ना, या पीअर प्रेशरवरती मला बोलायचंच होतं, पण पीअर प्रेशर हा मुद्दा हात घातलेलाच आहे. तर काय झालंय ना, हे आता आपण म्हणतोय की एवढा खर्च केला जातो लग्नात, हे केलं जातं, ते कर्ज काढून केलं जातं.
हम्म
पण आता याची दुसरी बाजू अशी आहे, मुळात हा मेंटॅलिटीचा प्रॉब्लेम आहे किंवा हे दाखवण्याची जी काही पद्धत सुरू झालेली आहे त्याचा प्रॉब्लेम आहे असं मला वाटतं. का? कारण मला वाटतं की नॉर्थ साईडला एक मंदिर आहे, शिवपार्वती मंदिर.
हम्म.
तर त्या मंदिरात जाऊन साधेपणाने मंदिरात लग्न करणं
हम्म.
हम्म.
हे एक नवीन फॅड सुरू झालेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीला खर्च लागतो का? तर नाही, पन्नास लोक घेऊन ते लोक जातात बसने, ट्रेनने.
हम्म. हम्म.
पण ही सगळं पद्धत, हे सगळं लग्न आम्ही किती धार्मिक आणि किती साध्या पद्धतीने केलं हे सुद्धा दाखवायचंच आहे.
हम्म. होय. याच्यावर मी म्हणतो की हा
किंवा किंवा कोर्टात जाऊन एक दिवस तीन महिन्याआधी काहीतरी ते रजिस्टर करायला लागतं, तर एक महिना दोन महिनाभर आधी हा, तर ते रजिस्टर
नाही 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 महिनाभर आधी ल- ल- हा.
नंबर लावायचा,
केलं आणि आम्ही जाऊन कोर्टात सही केली आणि आज आमचा तो खर्च वाचवला आणि आम्ही आता एक भाड्या भाड्याचं घरातनं स्वतःचं घर घेतलं आणि त्याचं अं, काय म्हणतो आपण
हम्म.
डाऊन पेमेंट दिलं.
डाऊन पेमेंट भरलेलं आहे. हे आम्ही किती साधं आणि लॉजिकल पद्धतीने लग्न केलंय आणि आम्ही आता समाजाला दिशाच दाखवणार आहे याच्यातनं, हे सुद्धा दाखवण्याची एक जी डोक्यात मेंटॅलिटी आहे त्याच्यातनं हे सुरू झालेलं आहे.
नाही नाही आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात हो.
हे फक्त खर्च कळावा आणि जे आपण मुद्दा काढला
हो.
हा
त्याच्यातनंच विषय झाला असं नाहीये, हे मला दाखवायचंय.
हा शिक्षण शिक्षण मुद्द्याचा मुद्दा झाला आपला, तर त्याच्यातही आहे की आज जो आपल्याला एक खूप मोठा मायग्रेशनचा हे दिसतोय की मुलगाही इकडचाच मुलगी इकडचीच, ते याच शहरातले असतात, पण ते आता अमेरिकेला जाऊन राहणार.
हम्म. हम्म. हा, ते पण हो हो
हो.
तर त्यांनी मग त्या विजासाठी काहीतरी सह्या करून लग्न करायचं, मग तिथे वर्षभर राहायचं, वर्षभर आणि इथे येऊन मग ते काहीतरी एक छोटा सोहळा करतात.
हो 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 शंभर टक्के
हा इव्हेंटच भाग झाला ना, लग्न तर झालंय तुमचं,
हो हो.
झालंय झालंय.
पण मग ते कशासाठी करायचंय, तर तो इव्हेंटच झाला.
मग ते इव्हेंट अरे आता ह्याच्यातनं तू यु- बाहेर देशाचा मुद्दा काढला, मला हे प्रचंड जाणवतं की जो माणूस आपण आपला समाज एक असा होता ना की शिकलेल्या माणसाच्या ह्याने आपण विचार करायचो, बुद्धिमत्ता, प्रोग्रेसिव्ह विचाराला आपण थोडी मान्यता द्यायचो.
हम्म हम्म हम्म
आता जो माणूस युएसला जाऊन चांगल्या पदावर आहे, हे करतो, तो माणसाकडनं तुम्ही एक्सपेक्टेशन काय करता की त्या माणसाचे जे प्रॉब्लेम आहेत, मग अशी आपण डिस्कस केले की आयुष्यभर त्यांनी हेच केलं, तेच केलं, तेच केलं आणि शेवटी जाऊन अरेंज मॅरेजमध्ये फसला, हे केलं.
हम्म.
हा युएस मध्ये जाणारा माणूसही तिथे स्वतंत्र होत नाही विचाराने, तोही अनुरूपवर
हम्म. तेच करतो,
तेच करतोय,
चालू आहे.
बरोबर बरोबर बरोबर
हो.
तेच करतोय.
अनुरूप
मग हे मला विचार कर ना की मग ह्याच्यावर सोल्युशन वगैरे आपण जर आलो तर सोल्युशन हा आहे की स्टॉप बिंग कंट्रोलिंग, असं मला आई वडिलांना सांगायचं.
हम्म.
आणि तिथे तिथे गंमतही तुला मी एक सांगतो की मी जे जे मुलं बघितले असे अमेरिकेत आहेत, त्यानुरूप बघतायत, तर तिथे मुलींच्या मागण्या एकदम कमी होऊन जात आहेत, कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला फॉरेनला जायला मिळणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या स्वयंपाक करायला तयार आहेत, मग
हो हो हो.
हो हो.
त्या सगळ्या गोष्टी हे करायला
तिथे
हो, कारण की तिथे परत तोच येतो ना.
तयार आहेत. मग त्यांचं स्वतःचं माझं करिअर, त्यांना करिअर नकोय, त्यांना काही नकोय, कारण त्यांना वाटतंय की आपण एक स्टेप वरती जाणार.
नको काही नाही, वरती जाणार.
आणि हेच मुलांचंही आहे
आणि ती हो,
शंभर सेम सेम.
शंभर टक्के,
आणि ते तिथे गेल्यावर प्रॉब्लेम काय माहितीये का गोल, की तिथे गेलास की मग हेच मागाचा मुद्दा की तिथे गेलं की कोण बघणार आहे ना तुला, तिथं व्यक्ती सापेक्ष देश येतो, तिथे ते नाही बघणार की बाई दारू पिते का पुरुष दारू पितोय, काय करतोय, तो व्यक्ती सापेक्ष देश आहे.
शंभर टक्के. पण परत एकदा म्हणजे आयुष्याचं पूर्ण एक जे हे आहे
नाही नाही नाही
ते दारू पिण्याचं
ते दारू पिणं आहे,
अरे आम्ही हे बघ
आलं.
की आपण जन्माला आलो कशासाठी, तर दारू प्यायला आलो,
मी ते दारू पितो.
दारू प्यायला.
मी काय म्हणतोय हे बघा, मी स्वतः नाही नाही
आणि समाज आपल्याला पिऊ देत नाहीये, म्हणजे आपण विक्टीम.
पण मला हे विशेष वाटतं की सगळ्यात जास्त आपल्यात कोणी दारू पित असेल तर तो गोल पितोय, पण हे वाक्य बोललंच पाहिजे.
थांब थांब, मी ते वॉर्निंग गोल पितो आणि मी मी पितच नाही. नाही नाही हे बघा, स्टॅच्युटरी वॉर्निंग, आम्ही कुठेही इथं
हा ते खाली टाका
आम्हाला काय ब्रँड बिंड मिळालेलं नाही, पण तरी सुद्धा सोडा.
करायचं नाही. नाही ब्रँड मिळाला तर आम्ही करू.
ना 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 आज्ञाचे बायसेप काय बिअर पिऊन झाले.
नाही आणि ज्यांचे झाले त्यांना मग माहितीच आहे.
हा
तर आम्ही काय करत नाही त्याचं प्रमोशन. माझा मुद्दा काय होता की लिबरल व्हॅल्यूज ज्यासाठी आपला देश तडफडत असतो, म्हणजे दारू हे मी त्याचं एक्झाम्पल दिलं. मग बऱ्याच गोष्टी असतात, छोटे कम्फर्टेबल कपडे घालणे, छोटे म्हणण्यापेक्षा आम्हाला आवडण्याचे कप-, आवडणारे कपडे घालणे, रात्री मला बाहेर जायचंय, हे सगळ्या मुद्द्यांवर जे रिस्ट्रिक्शन आपण सोसायटी म्हणून इम्पोज करतो इनडायरेक्टली और इनडायरेक्टली, ते तिथं जाऊन लिफ्ट होतात ना.
हं.
हो, मला मला या सगळ्या याच्यात एक गंमत अशी वाटते की हा जो सोहळा आणि आपल्याला
हं.
हम्म.
हिरो हिरोईन व्हायचंय यासाठीचा जो पैसा खर्च करणारे हे आई वडील आहेत, हे सुद्धा याला कुठेतरी एक बळी पडलेले आहेत का काय?
हम्म. हम्म. हो.
कारण मी आजकाल बघतोय लग्नाच्या पंचवीस वर्षाचा वाढदिवस
हं.
हम्म.
म्हणजे पुन्हा लग्न करायचं,
पुन्हा लग्न करायचं असं झालेलं आहे.
हो.
हे हे जे एक वाढलंय प्रमाण की मग त्यावेळेस मुलांनी हे करायचं की आई बाबा तुम्ही पुन्हा लग्न करा, मग तीस वाढदिवसाला पुन्हा लग्न असतं, पस्तीसला पुन्हा लग्न असतं आणि ते सगळे विधी असतात.
हो. आणि मग तो मोठा इव्हेंट होतो. त्यावेळेस जे झालेलं ते
आणि हा त्यावेळेस मग हे सिमिलरली फटाके आणि मागे जे काय असतं ते तशी एंट्री त्यांची. आणि उलट ते तर हिरो हिरोईन म्हणजे काय आता तिथे तर बोलायलाच नको की साठी आलेली असते, सगळ्या बाजूनी फुगलेलो असतो आपण,
सगळं. हं.
हम्म.
हं.
पण ते एकदम नाजूक नारच्या ह्याच्यात ते एंट्री करणार गाण्यावरती आणि मग त्यांचा तो काहीतरी कॉलेजचा डान्स
हं.
महाराष्ट्रात अ, महाराष्ट्राच्या लग्नांमध्ये म्हणजे हा संगीत विषय कधीच नव्हता.
होणार. कधीच नव्हतं.
कधी अरे हे पंजाबींचे लग्न आहेत, ह्या पंजाबींच्या लग्नात होतं ना संगीत
कधीच नव्हता आणि तो आला कधी?
त्यांच्याकडे आहे ते कल्चर, त्यांनी करावं सेलिब्रेट.
आणि आज्या आज्या नाचतायत.
नाही, पण परत एकदा तोही मुद्दा कसा होता, तो दारू पिऊन नंतर तू जे काही गोंधळ घालतो नाच वराती सारखा, तो तर आपल्याकडेही होता.
त्यांनी आता. हं, हो
हे जे आहे ना we well choreographed dance, हा परत बॉलिवूडचाच हे आहे.
हो.
हो, कारण दिलवाले दुल्हनिया.
कारण हा लग्नाच्या आधी, कारण ते तसं घडलं होतं ना बॉलिवूडमध्ये, कभी खुशी कभी गम मध्ये घडलं होतं, ते याच्यात घडलं होतं.
किंवा आता त्याचे हो.
आणि मग तीच गाणी घ्यायची, ते काय ते
मला
नवराई माझी.
बदतमीज दिल,
हम्म.
Yes, yes.
तेच गाणं घ्यायचं, मग ते मुलांचा एक तो तसा नाच, मग नवरा बायकोचा तसा एक नाच, आणि ते सगळं मग सगळ्यांना नाचवायचं त्याच्यात जे कोण आहे ते.
Yes, yes.
बरं, नाच ही कला आहे, त्याच्यासाठी लोक वीस वीस वर्ष घालतात, हे कोणालाच कळत नाही का?
हो
बरं, दुसरा माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा तिथे येतो की तो बूट चोरायचा जो सेरेमनी आहे, मला पर्सनली असं वाटतं की हम आपके है कौन नंतर आधी ते
हा
हं.
होता का महाराष्ट्रात, हा माझा प्रश्न आहे.
हं, हं, हं.
हो
आणि त्याच्यानंतर तो इतका सर्रास झालाय,
हो
हो, हो.
खंडणी मागतात महिला,
खंडणी खंडणी
खंडणी, खंडणी.
खंडणी बुटासाठी खंडणी.
जाऊ दे आता, बोललो असतो चौकून पण जाऊ दे.
काय रे, काय झालं?
काही व्यक्ती स्वातंत्र्य माझं धोक्यात येईल पण म्हणून जाऊ दे.
नाही, खूप ठिकाणी हा प्रसंग,
तू मास्क घालून जर सेन्सर होत असेल तर
आर नाही येणार ते माझं ते.
खूप खूप ठिकाणी हा प्रसंग बघितलेला आहे बूट चोरण्याचा, आणि ती खंडणीच एक होते.
खंडणीच हा शब्द आहे त्याला.
आणि म्हणजे आणि काय असतं त्या सोहळ्यात, आता तू बोल छेडलाच आहेस प्रश्न, तर आता मी बोलतो की त्याच्यात ना एक गंमत असते,
हम्म. हम्म.
हं.
हो नाही हो नाही मध्ये एक गंमत असते त्या बार्गेनमध्ये, पण ते किती ताणायचं
हं, हं. हां.
हम्म.
हे कळलं पाहिजे आणि हे हे कळत नाही लोकांना.
दोन्ही दोन्ही अजिबातच नाही.
आणि ते एका पॉइंटला हा इतक्या याला एस्कलेट होऊन जातं की ते काही त्याच्यात ती ती गोडवा, ती मजाच राहत नाही.
इगोचा मुद्दा येतो मग तेव्हा.
राहतच नाही.
की समोरच्या काय मग ते शंभर रुपये का असेल, पण आजकाल झालं एक लाख, दोन लाख.
बरोबर. दोन लाख, दहा लाख.
मध्ये हार्दिक पांड्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता
हो.
हम्म.
की किती पाहिजे, मग त्याने पाच लाख गुगल पे, काय गुगल पे वर पाच लाख जातात का पहिली गोष्ट हे.
हो हो आता आता महिन्याला करतो गुगल पे तो, आता महिन्याला करतो, कोर्ट ऑर्डरने आलंय त्याला.
आणि मग ते बघून कुठेतरी लोक नाही नाही मीही मागणार आणि मग हे हाच तर चान्स आहे.
अरे पण
किंवा बऱ्याचदा असं होतं की आजही महाराष्ट्रात हा प्रॉब्लेम आहेच की मुलीकडच्यांनी लग्न करून दिलं जातं, मग त्याचा कुठेतरी तो एक बदला घेतल्यासारखं की नाही आता आम्ही तुमच्याकडनं पैसे घेणार,
हम्म
आता आपला
मला
अशा पद्धतीनेही त्या
जो
समानता
बूट चोरीला हे केलं जातं.
जो आपला जो आपला मुद्दा होता की विधी आणि इव्हेंट, तर आता आपण इव्हेंट बद्दल तर बरंच बोललो, पण आता मला आता आता एक जस्ट गोष्ट आठवली की विधीला सुद्धा इव्हेंटचं स्वरूप झालेलं आहे.
हम्म
शंभर टक्के.
कारण सप्तपदी जर तुम्ही लग्नात बघितली असेल, सप्तपदी जो प्रकार आहे तो आधी एक पूजा होती ज्याला त्या सात सुपाऱ्या ठेवल्या जायच्या
तेच प्रॉब्लेम. हो.
होय होय होय.
आणि त्या ब्राह्मण व्यवस्थित समजून दोघांना सांगायच्या.
हम्म
पण आता सप्तपदीची एक मोठी रांगोळी काढली जाते एका हॉलमध्ये,
रांगोळी त्याच्यात ते पट्टे
हम्म
त्याच्यात सात ते ठेवले जातात, त्याच्यात सात नियम लिहिले जातात.
असतात
तर त्याच्यासाठी एक बाजूने त्या चौकोनात सगळे पब्लिक उभा राहते, लग्नाला आली लोक, मग त्यांच्या हातात फुलं असतात. प्रत्येक एक सप्त एक पदी झाली की ते मग ते फुलं टाकणार, ते बऱ्याच गोष्टी काय काय करणार, काय दिसलं असेल ते कट करा, <laughs> ते जे काय कट करणार.
हम्म हम्म
हे हे विधीला सुद्धा आता इव्हेंटचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. त्यामुळे विधी का इव्हेंट, आता हा
तर इव्हेंट मी मी मत देतो इव्हेंट.
आणि आणि तेही कोरिओग्राफ असतं.
इव्हेंटच महत्वाचा.
हळदीलाही तू हळद जाऊन लावली आणि ते कॅन्डिड कॅप्चर केले असं नाही. मग तो येतो, तो म्हणतो ऐका ना तुम्ही इथून अशी हळद लावा, इथून लाईट येतोय, मग मी हे करतो.
हो हो हो
ते नॅचरल काहीच राहिलं नाही त्याच्यात.
नाही राहिलं. ते कॅमेरावाल्यांनी एक वेगळंच विश्व निर्माण केलंय.
मुळात हो
आपले बीट्स आणि हे जे काही कॅमेरामॅन आहेत.
हो, आणि अरे आई बापापेक्षा तो महत्वाचा असतो.
प्रश्नच नाही.
अरे तुला सांगतो, माझा एक फिल्म मेकर मित्र आहे, तो सांगत होता त्याला कुठेतरी एक लोकेशन पाहिजे होतं आपल्या शहरातलं, की बाबा इथं मला शूट करायचंय. आता अगेन फिल्म मेकर आहे, मराठी सिनेमा बनवतोय, मला गरीबच आहे, तर मी ह्या तर आम्ही घेतलं थोडं त्याला, मग त्याला दहा हजार परमिशन घेतल्या त्यांनी आणि मग तो शूट केला.
हम्म. हम्म.
लग्नासाठी लोक मंडई देत आहेत,
हम्म. हो.
कळतंय, आणि लोक त्यात नुसतं करतायत.
बंद.
म्हणजे कळतंय का, ज्या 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 ज्याच्यासाठी महाराष्ट्र सरकार सबसिडी द्यायला तयार आहे ज्या गोष्टीसाठी,
हम्म.
हं, हं.
तिची परमिशन मिळत नाही, आणि जस्ट because ते कोणाच तरी काहीतरी फालतू प्रकार येतो.
हम्म. हम्म.
बरं मी त्याचे हजार कॉपीज बघतो, एकच व्हिडिओमध्ये तुला सांगतो तो फॉर्मॅट जो असतो ना त्यांचा, त्याच फॉर्मॅटमध्ये चार लोकांचे लग्न झालेले असतात.
हम्म. हम्म.
तर हा एक एकंदरीत मुद्दा मला वाटतं कन्क्लूड करताना आपण ह्याच्याकडे जाऊ, जसं की गोल म्हणला होता की सामान्य सामान्य असणं सुद्धा आहे ना लोकांना दाखवणं महत्वाचं झालं.
हं, हं.
खरे सामान्य लोकांना कधीही
असण्यापेक्षा दाखवणं.
दाखवणं महत्वाचं.
तुला सांगतो, आपल्याच महाराष्ट्रात महात्मा फुलेंनी सत्यशोधक पद्धतीने लग्नाचा एक पायंडा घातला होता, तो कोणीच करत नाही फॉलो, सगळ्यात कमी प्रकारे.
हम्म. हम्म.
तुम्ही अगदी छोट्या तुमचा आनंद साजरा करायला आपला विरोध आहे का कोणाचा? तर नाहीच आहे.
हम्म.
पण त्याच्या त्याच्या त्याच्यासाठी तुम्ही समाजात एक अवास्तव काहीतरी देऊन जाताय.
चित्र निर्माण करायचं,
बरं, तुझ्या तुला
बबल.
स्पष्टीकरण झालं.
कर्ज मिळतंय Adnyat म्हणून तू लग्न करतोय, पण आम्ही तिघांनी तुझ्याकडे बघून तुझ्या त्या अपेक्षेच्या ओझ्यात आम्ही डिप्रेस होतोय.
होय.
हा मुद्दा आहे.
नाही, इतक्या लेवलला मुद्दा होतो की माझ्या एक्स मित्राच्या लग्नाला गेलेलो असताना त्यांनी चार मुलांमध्ये एक खोली दिली
हम्म. हम्म.
हो.
आणि वाय मुलाच्या गेलो त्यांनी प्रत्येक मुलाला एक खोली राहायला दिली. मग कोणाचं लग्न जास्त, मग त्याच्यानंतर तिसरा जो येतो त्याच्यावर प्रेशर असतं की अरे बापरे आता मी काय
तू मग मोठा विषय. प्रेशर क्रिएट होणार.
आणि तुला तुला आठवत आहे पूर्वीच्या काळी आपण सिनेमात बघायचो किंवा ऐकलंही आहे की हुंडा कमी मिळालेले जे पती लोक असतात आयुष्यात बायकोला टॉन्ट मारणार आणि भांडणं करणार.
करायचं.
आता मला वाटतं हे जे लग्न झाले चालवतोच्या घरी आपण त्या दिवशी बघितलं की दोन तीन मित्राचे कम्पॅरिझन करून आमच्या लग्नात हे नव्हतं, तुमच्या लग्नात ते नव्हतं, त्यांच्यात ते अजून भांडणं होतात.
हो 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 होय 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 होय
एकदा आठवत तुला जाईल की भेंडी खाऊन आलतो आपण दोघं, तर त्याचाच परिणाम.
शंभर टक्के.
हा.
<chuckles>